शेअर बाजारात भूकंप, सेन्सेक्स, निफ्टी कोसळले, कोणते शेअर ठरले top losers? Mastermind Rohit Sharma dangerous, डकेटला बाद करण्यासाठी असा रचला सापळा. महाराष्ट्रातील राजकारणाला दिल्लीत फोडणी, काल शिंदेंचा सत्कार, आज सेनेचे आमदार खासदार शरद पवारांच्या भेटीला. मराठीला कोणी कमी लेखत असेल तर सहन करणार नाही, सीएम फडणवीसांनी दुजाभाव करणाऱ्यांना सुनावलं. भाजपचा काँग्रेस ठाकरेंना दे धक्का, सिंधुदुर्गात 7 नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. संरक्षण, अणुऊर्जा आणि दहशतवाद पंतप्रधान मोदी आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांमध्ये कोणत्या मुद्द्यावर झाली चर्चा? गंगा नदीच्या पाण्यात शुद्ध होण्याची क्षमता, 12 वर्षांपासून सुरू असलेल्या सर्वेक्षणातून झाले सिद्ध. निकला चिव्वा, राजन साळवींच्या शिवसेना प्रवेशावर ठाकरेंच्या नेत्यांची विखारी टीका.